नमस्कार मंडळी, मी Prakash Masal आपलं ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत. पहिली ते चौथीपर्यंतचा जो मुलांचा अभ्यासक्रम असतो, फर्स्ट स्टँडर्ड टू फोर्थ स्टँडर्डपर्यंत, तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांना पेन्सिल आणि खोडलबर असते. पाचवीनंतर मात्र त्या विद्यार्थ्याच्या हातामध्ये पेन येतो आणि सर्वसाधारणपणे हा एक सर्वे असा सांगतो की विद्यार्थी पाचवीनंतर जसजसा वरच्या वर्गात जातो तसतसं त्याची टक्केवारी खाली खाली येताना दिसते. याचं काय कारण असेल याचा आपण थोडंसं पालकांनी विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगत आलेलो आहे आणि हे सत्य आहे की पालकांच्या सहभागाशिवाय मुलांना यश मिळणं शक्य नाही. कारण का मुलं ही मायनर आहेत, ती लहान आहेत, ते इतका विचार करू शकत नाही. तर त्यामुळं थोडंसं आपल्याला या विषयाचं चिंतन करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण काय की क्लासमध्ये किंवा शाळेमध्ये विद्यार्थी जेव्हा असतो तो शरीर आणि बेंचवर 100% आहे, पण मनाने किती टक्के आहे हा एक प्रश्नचिन्ह आहे. दुसरं, शिक्षकांचं शिकवण्याचं स्पीड आणि मुलांचं आकलन करून घेण्याचं स्पीड एकसारखं असेलच असं नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय, शिक्षक आपल्या परीनं विद्यार्थ्यांना तो टॉपिक शिकवत असतात. मुळात शिक्षकांची भूमिका काय आहे हे थोडंसं आपण समजून घेणं गरजेचं आहे. शिक्षकांची भूमिका एकच आहे की त्या विषयाची तोंड ओळख करून देणे, त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी त्या विषयावर रिव्हिजन करायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, त्याचं चिंतन करायचं आहे. हे जर केलं तरच तो विद्यार्थी त्याच्या जीवनामध्ये यशस्वी बनू शकेल, तो टॉपिक त्याला आकलन होऊ शकेल. मित्रांनो, एक अतिशय गंभीर विषय मी तुम्हाला पुढच्या एक अर्ध्या मिनिटामध्ये सांगणार आहे. पाचवी नंतर जर आपण आपल्या पाल्याच्या अभ्यासाकडं लक्ष दिलं नाही, त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या वाढीचा जर विचार केला नाही तर काय होईल? म्हणजे थोडक्यात काय की मुलांना आपण जर आकार दिला नाही तर मुलं बाहेरून स्वतः आकार घेतील आणि तो आकार आपल्याला परवडणारा नाही. सगळंच काय स्पष्ट बोलायची आवश्यकता नाही, तुम्ही सुज्ञ आहात, सुज्ञास ज्यादा सांगणे न लगे. कुठल्या स्थितीवर हा विषय जाऊ शकतो याचा तुम्ही विचार करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की पालकांनी जर मुलांच्या अभ्यासात लक्ष घातलं नाही, मुलांना जर शाळेमध्ये शिक्षक जे शिकवत आहेत तो जर टॉपिक समजला नाही तर त्या मुलाचा त्या विषयाचा इंटरेस्ट कमी व्हायला लागेल. त्याला एकदा आवड कमी व्हायला लागली की तो अभ्यासाकडे दुर्लक्ष करेल आणि मग न कळत तो कोणत्या वेगळ्या विषयाच्या वळणावर जाईल. आणि आपण पालक म्हणून जेव्हा कष्ट करत असतो, आपलं काम करत असतो, आपलं जॉब, आपल्या प्रोफेशनमध्ये आपण असतो, मुलांच्याकडे आपल्याला वेळ लक्षच नाही आहे वेळ द्यायला, आणि जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा पूर्णपणे वेळ निघून गेलेली असते. मित्रांनो, याच गोष्टीसाठी आपल्या मुलांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. मुलांच्या अभ्यासामध्ये काय अडचणी आहेत हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर त्यामुळं ह्या पद्धतीनं जर आपण विचार केला, आपण जर मुलांच्या अंडरस्टँडिंग लेवलला वाढवण्याचा प्रयत्न केला, त्यांना सपोर्टिव्ह अशा जर आपण गोष्टी देत गेलो तर नक्की मुलांचा शैक्षणिक गुणवत्ता वाढ ही नक्की होणार आहे. त्यामुळं आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण आज काय बघितलं की पालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. पाचवी नंतरनं मुलांच्या हातामध्ये पेन येतो. पाचवी नंतरनं मुलांच्या दरवर्षी जसा जसा विद्यार्थी वरच्या वर्गात जातो तसं तसं त्याची टक्केवारी कमी कमी होताना दिसते. आणि दहावीपर्यंत जो मुलांचा बेस आहे त्यावरच त्या विद्यार्थ्याचं पुढचं भविष्य अवलंबून आहे. तर मित्रांनो, थोडंसं counselling जर तुम्ही करून घेतलं मुलांचं, आज पालक विद्यार्थी आपण जर एकत्र बसून विचार केला तर नक्की आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा सपोर्ट होईल. मुलगा नेमका कुठं अडतो हे आपण समजून घेऊन त्याला आपण काही मदत करू शकतो का याचा आपण नक्की विचार करायला पाहिजे. तर तसा विचार आज आपण करूया. आणि आमचा हा खाली दिलेला जो नंबर आहे या नंबरला तुम्ही फ्री counselling साठी कॉल करा आम्हाला, आम्ही तुमच्या सेवेसाठी उपस्थित आहोत. धन्यवाद.